नमस्कार, जे बी पी न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी Ganesh Pokale. आज पुन्हा त्याच विषयावर बोलतोय. मधल्या काळात मी ह्या विषयावरती व्हिडिओ केला नाही किंवा ह्या विषयावर बोललो नाही. याच्यानंतर आता काही दिवस व्हिडिओ करावा लागेल अशी परिस्थिती दिसते मला आज. परंतु मुळात मुद्दा तुम्हाला सांगायचं आहे मला की बीड प्रकरणावरती, santosh deshmukh हत्या प्रकरणावरती आज जी काही मोठी अपडेट समोर आली ते तुम्हाला माहीत पडलेच असेल, परंतु त्याच्यात खोलात जाऊन किंवा त्याच्या पाठीमागे काय गोष्टी आहेत. मुद्दा असा आहे की walmik karad हा santosh deshmukh हत्या प्रकरणातला नंबर वनचा आरोपी आहे आणि त्या गोष्टीतला सूत्रधार आहे असं चार्जशीटमध्ये समोर आलं आहे. त्याचा उल्लेख एक नंबर walmik karad, दोन नंबरला विष्णू चाटे, तीन नंबर सुदर्शन घुले अशा आरोपांची क्रमवारी लावली. त्याच्या पुढचेही त्याच्यामध्ये आरोपी असतील, ते पुढे न्यायालय ठरेल, ते आपण त्याच्यावरती भाष्य करणं उचित नाही. पण जे काही चार्जशीटमध्ये उल्लेख केला आहे आणि ज्या घडामोडी घडल्या त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की सरळ सरळ ज्यांनी हत्या केली त्यांना त्याच्यामध्ये दोषी धरवायचं किंवा ठरवायचं आणि बाकी सोडून द्यायचे, हा जो प्रश्न चर्चेला जायचा किंवा तशी शंका कोणाला येत होती तसं होणार नाही. कारण संतोष देशमुखांचा खून झाला याचं मूळ खंडणी आहे, याचं मूळ हानमार नाही. हानमार ही नंतरचा प्रश्न आला. याचं मूळ असं आहे की ते खंडणी, खंडणीपासून हा प्रकार सुरू झाला. म्हणून आपल्याला बोलायचं आहे खंडणीवरती. विषय असा आहे की एकोणतीस नोव्हेंबरला एकोणतीस नोव्हेंबरला walmik karad आणि सुदर्शन घुले यांचं बोलणं झालं होतं. त्याच्यानंतर सात नोव्हेंबरला सुदर्शन घुलेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडांनी फोन केला आणि त्यांच्या त्याच्यामध्ये असा शब्द आहे की जो आडवा येईल त्याला कोणालाही सोडायचा नाही, शब्द आहे त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, आठ नोव्हेंबरला एक फोन झाला, आठ नोव्हेंबरला आणि नऊ सॉरी एकोणतीस नोव्हेंबर, सात डिसेंबर नाही आठ डिसेंबर आणि नऊ डिसेंबर. तर आठ डिसेंबरला एक कॉल आहे आणि त्याच्यानंतर नऊ डिसेंबरला तुम्हाला माहिती आहे संतोष देशमुखांची हत्या झाली. नऊ डिसेंबर नऊ जानेवारी एक महिना, नऊ जानेवारी तर नऊ फेब्रुवारी दोन महिने, आणि आता पुढच्या काही दोन चार दिवसात संतोष देशमुखांना आपल्यातून गेले तर तीन महिने होईल. मुद्दा इतकाच आहे की तीन महिन्यांच्या आत म्हणजे एकशे ऐंशी दिवसामध्ये, एकशे ऐंशी बी लागत नाहीत, अगदी <clears throat> नव्वद दिवसांच्या आतमध्ये चार्जशीट दाखल करावं लागतं. नव्वद दिवसांच्या आतमध्ये चार्जशीट दाखल केल्याच्यानंतर जे काय आज समोर येतं आहे त्याच्यामध्ये walmik karad हे या santosh deshmukh हत्या प्रकरणाचे खरे आरोपी आहेत हे समोर आलं आहे. आता पुढे न्यायालयीन प्रक्रिया, श्री उज्ज्वल निकम हे सरकारी वकील जे आहेत त्यांच्या याच्यामध्ये नियुक्ती झाली. मुद्दा असा आहे की एका ठिकाणी श्री मंत्री आता जे आहेत dhananjay munde यांनी असं सांगितलं, त्यांना असं विचारलं होतं की walmik karad तुमच्या जवळचे आहेत, त्यांना ते डिनाय करता आलं नाही. त्यांचा त्यावेळी चेहरा बघण्यासारखा होता आणि प्रतिक्रिया ऐकण्यासारखी होती. त्यांचा चेहरा असा होता की हातबल आणि आपण काय केलं आहे याच्या पलीकडे जाऊन आपण जे काय त्यांची पहिल्यांची वागण्याची स्टाईल होती त्या स्टाईलमध्ये ते म्हणले तर माझ्या जवळचा आहे तर आहेच जवळचा, माझे त्याचे घनिष्ठ संबंध आहेत तर आहेतच म्हणले. ह्या पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं होतं. मुद्दा असा आहे की dhananjay munde हा माणूस या महाराष्ट्र राज्याचा, फक्त बीडचा नव्हे, बीडचे पालकमंत्री राहिलेच ते, पण या महाराष्ट्र राज्याचे एक मंत्री म्हणून वाल्मिक कराडांसारखे आणि वाल्मिक कराडांचे पाळलेत विष्णू चाटे, सुदर्शन घुले, तो आंधळे जो फरार आहे तो, हे काय सगळी जर टीम आहे असे लोकं सांभाळणार असतील आणि अशा पद्धतीने बीडचं जर काय होणार असेल तर मला सांगा, एक शब्द असा आहे की मूळ किंवा तुम्ही पेरताय काय तेच उगताय. dhananjay munde जर अशा पद्धतीचं पेरत असतील तर उगणार काय?
आता हे वाल्मिक कराडांचे सगळे प्यादे आहेत असं श्री भाजप आमदार सुरेश धस यांचं म्हणणं आहे. खरी गोष्ट आहे, वाल्मिक कराडांनी आदेश द्यायचा आणि यांनी काम करायचं. पण मूळ मुद्दा असा आहे की वाल्मिक कराडांना आदेश कोण देतं? आदेश dhananjay munde देतात का? बरं, जर ते dhananjay munde याच्या संदर्भातला आदेश देत नसतील तर ह्या गोष्टी कोणाच्या जेव्हा वाल्मिक कराडने केल्या? वाल्मिक कराडांचं वरदहस्त कोण आहे? dhananjay munde जर हे नाव सोडलं तर आपण कोणाचंच नाव घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती. मग ज्या ठिकाणी ऑप्शन नाही त्या ठिकाणी आपण दुसऱ्यांचं नाव कसं घेऊ शकतो? dhananjay munde या व्यक्तीने जर वाल्मिक कराडांना वरदहस्त इतका दिला असेल, इतकं फ्रीडम दिलं असेल, ज्याला आपण आझादी स्वातंत्र्य म्हणू शकतो की तू काही कर मी तुझ्या पाठीशी आहे, आणि मग काही कर ह्या गुर्मीमध्ये पैसा आणि वर आपल्या नेत्याकडे सत्ता ह्या दोन्ही गोष्टीचा मिलाप झाला आणि वाल्मिक कराडांनी माणसं मारणं सुरू केलं. मला सांगा, संतोष देशमुखांना तुम्ही दोन ते तीन तास अडीच तास मारत होता, दोन तीन लिटर त्याच्या अंगात रक्त साचलं, अक्षरशः तुम्ही वाईट पद्धतीने त्याचा खून केला, ज्याला आपण त्याचं विश्लेषण त्याच्यावरती बोलूच शकत नाही दोन मिनिटं आपण, कारण आपल्या अंगावरती काटा उभा राहील आणि एका कुत्र्यासारख्या एका रोडच्या कडेला फेकून दिलं. मला सांगा, तुमच्या संवेदना इतक्या बोथट झाल्यात आणि ते कशासाठी? पैशांसाठी, खंडणीसाठी. सुदर्शन गोलेंनी आवादा कंपनीच्या सिक्युरिटीला फोन लावून धमकी दिली, जो आडवा येईल त्याला संपवायचा. मग त्याच्यामध्ये आडवा संतोष झाला होता, तुम्ही संपवला. मला सांगा, याच्यामधला मार्ग निघाला असता, एखाद्याचा खून करून तुम्ही ज्या पद्धतीने पायंडा पाडलाय ना, मला सांगा हे किती काळ टिकणार? तुम्ही किती लोकांचे खून असे केले? आणि ह्याचे सरळ प्रश्न dhananjay munde विचारले पाहिजेत, तुमच्याकडे काही नैतिकता आहे का नाही? मंत्रिपदाला तर ते चिटकून आहेत. मंत्रिपदाला अक्षरशः मला सांगा, एखादा माणूस म्हणला असता माझ्यावरती इतकं गलिच्छ आणि इतकं सगळं होतं आहे आणि मी फारच धुतल्या तांदळासारखा मी बाजूला होतो, पण तुम्ही धुतल्या तांदळासारखे नाहीत, तुम्हाला मंत्रिपद सोडलं की काहीतरी वेगळी भीती वाटते, याचा अर्थ तुम्ही मंत्रिपदाला चिटकून राहिला. इतक्या नीच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण व्यवहार करतोय ना, हा समाजात काय संदेश जातो, समाजानं मनावर मनावर याचा काय परिणाम होतो? मला सांगा, वंजारा समाज असू द्या, मराठा समाज असू द्या, इतर सगळे समाज असू द्या, समाजातला कुठलाही घटक असू द्या, मला सांगा माणसाच्या वेदना माणसाचं मन एकच असतं. संतोष देशमुखांना ज्या वेदना झाल्या तर कदाचित उद्या वंजाराचा व्यक्ती असताना तो जर अशा पद्धतीने मारला असता, वाल्मिक कराडांच्या टोळीने अनेक लोक मारलेत, महादेव मुंडेचा एक खून झाला, तहसीलच्या समोर नेऊन टाकले त्याला. मला सांगा, काही वेदना सेम असतात का नाही? जात बदलली म्हणजे वेदना बदलतात का? वंजारे समाजानं सुद्धा माझं असं मत आहे, स्पष्ट असं माझं मत आहे की आपण कोणाचं समर्थन करायचं आणि कोणाच्या समर्थनार्थ उतरायचं हे प्रश्नच आला नाही पाहिजे. आपण खऱ्याला खरं, खोट्याला खोटं, चांगल्याला चांगलं, वाईटाला वाईट, नैतिक अनैतिक ह्या सगळ्या गोष्टींना तपासून पाहिलं पाहिजे. आपल्या हातातला कोयता सुटत नाही. आज आपण अहोरात्र कष्ट करतो आणि आपण एखादा नेता काहीही डोळे झाकपणे कसंही वागतो आणि आपण त्याचं समर्थन करतो, असं अजिबात नाही झालं पाहिजे. आपले डोळे उघडे पाहिलेत आणि आपल्या धडावरती आपलंच डोकं, माझं काय म्हणणं आहे की आपल्या शिरावरती आपलंच डोकं असलं पाहिजे, आपण कोणाच्या डोक्यात नाही चालू शकत. मुद्दा इतकाचे पुन्हा त्या मुद्द्यावर येतो. वाल्मिक कराडाचा मुख्य सूत्रधार त्याच्यामध्ये उल्लेख चार्जशीटमध्ये आहे. पुढे याच्यामध्ये वाल्मिक कराडांचं आणखी जरी इतर कोणी दोषी असले तर या दोषी सापडलेच पाहिजेत, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, हे लोक फासावर गेलेच पाहिजेत. आणि बीड जिल्ह्यातल्या आणि एकंदरीत आपण जर बोललो तर महाराष्ट्रातल्या अशा गोष्टी नेस्तनाबूत आणि संपल्या पाहिजेत. अन्यथा तुम्हाला सांगतो, हे लोक पैसे, सत्ता याचा वापर आपल्या आपल्या स्वतःच्या कुटुंबासाठी आणि आपल्या गोष्टींसाठी करतात, पण याचा समाज पिचला जातो. आज असंख्य लोक असे त्यांना बीडमध्ये काम करायचं पण ते करू शकत नाहीत.
तर ही हतबलता कुठल्याही जिल्ह्यात येऊ नये. सगळ्याला स्वतंत्रपणे आणि एकदम व्यवस्थितपणे काम करता यावं, दोन पैसे कमवता यावेत आणि दोन पैशावरती चांगलं काम करता यावं, चांगलं काहीतरी उभं राहता यावं. आपली बदनामी आणि आपल्या आयुष्याचा राख रांगोळी अशा पद्धतीने होऊ नये. आज वाल्मिक कराड दोषी सापडला ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अशा लोकांना व्यसन जर नाही बसली तर येणाऱ्या काळात काय होऊ शकतं. म्हणून dhananjay munde ह्या व्यक्तीने विचार केला पाहिजे की आपण कोणाला पोचतोय. एक वेळ वाल्मिक कराडाच्या चार्जशीटमध्ये आहेत, पण असं समजू नका उद्या धनंजय मुंडेचाही कुठेतरी नंबर लागेल, कारण जे आपण वागतो ना कुठं सुटू शकत नाही तर कुठेतरी आपण सापडले जाऊ शकतो. त्यांनी याच्याबद्दल विचार केला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे आता किमान समाजाने विचार केला पाहिजे की आपण समर्थन कोणाचं करायचं आणि कोणाकडे डोळे उघडेपणे बघायचं. आपण ह्या विषयावरती आणखी बोलत राहू, पण santosh deshmukh आणि त्याच्या कुटुंबाला न्याय मिळावा आणि अशा अनेक महादेव देशमुख महादेव मुंडे जे आहेत त्यांच्यासुद्धा कुटुंबाला न्याय मिळावा अशी अपेक्षा आपली. आणि बीडमधले असता सगळे प्रकार थांबून सगळ्यांना व्यसनी घातल्या पाहिजेत ह्याची आपल्या अपेक्षा आहे. आपण याच्यावरती बोलणार आहेत. तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, लोकांपर्यंत पोहोचा आपण काय मांडतोय काय बोलतोय. तुर्तास थांबूयात.